वाळू सत्याग्रह आंदोलनाने प्रशासन हादरले. 5 दिवसात देणार वाळू पास. घरकुल लाभार्थ्याला अतिशीघ्र वाळू मिळून स्वतःच्या निवाऱ्यात राहण्यासाठी संधी मिळावी याकरिता हक्काची 5 ब्रास मोफत वाळू देण्यात यावी या मागणीसाठी माजी जिल्हा परिषद सदस्य विजय पिदुरकर यांनी केली होती. यासाठी चारगाव, शिरपूर, निरगुडा नदीपात्रात वाळू सत्याग्रह आंदोलन करण्यात आले होते. या आंदोलनात राजकीय व सामाजिक आणि घरकुल लाभार्थ्यांनी मोठ्या प्रमाणावर सहभाग घेतला होता. या वाळू सत्याग्रहामुळे प्रशासन हादरल्याने अखेर घरकुल लाभार्थ्यांना या 5 दिवसात मोफत वाळू पास देण्याचे लेखी आश्वासन महसूल अधिकारी मार्फत आंदोलनकर्ते विजय पिदुरकर यांना देण्यात आले. वणी तालुक्यात पंचायत समिती माध्यमातून 100 गावामध्ये 10,935 घरकुल मंजूर केले आहेत. सन 2024 मधील 5 ब्रास वाळू वाटप डेपो धोरण अपयशी झाले. यामध्ये मागील वर्षी व चालू वर्षातील वाळू अभावी अनेक बांधकाम जोता लेवल व स्लॅब लेवलपर्यंत, यामध्ये 4711 बांधकाम अजूनपर्यंत सुरू होऊ शकले नाही. घरकुल बांधकामासाठी राहते घर जागा साफ करून नवीन घरकुल बांधकाम मोकळी केली. बांधकामासाठी लागणारे लोखंड, गिट्टी, सिमेंट कर्ज काढून घरकुल मुदतीत बांधायचे म्हणून साहित्य घेतले. घरकुल लाभार्थी कोणी गुराच्या गोठ्यात, कोणी मोकळ्या जागेवर पाल टाकून परिवारासह राहत होते. वणी तालुक्यात वर्धा, पैनगंगा, निरगुडा या नदीत मोठ्या प्रमाणात वाळूसाठा उपलब्ध असून लिलाव न झाल्याने घरकुल लाभार्थ्यांना नाईलाजाने पावसाळ्यापूर्वी घर बांधायचे म्हणून चोरीची वाळू 7 ते 8 हजार रुपये ब्रासने घ्यावी लागल्याने बांधकाम खर्च वाढला आहे. नवीन वाळू धोरण 2025मध्ये वाळू उत्खननातून महसूल मिळवणे हा उद्देश नसून घरकुलधारक व विकास काम सहज सुलभ वाळू उपलब्ध व्हावी असे धोरणात सांगते, परंतु वस्तुस्थिती तशी नाही. पावसाळ्यात सिमेंट ओले होऊनही नुकसानीची शक्यता. पावसाळ्यामध्ये अपूर्ण बांधकाम असणारे लाभार्थी कुठे राहणार? दरवर्षी नैसर्गिक आपत्तीमध्ये नदी काठावरील अनेक गाव पुरामध्ये पाण्याखाली 2 ते 3 दिवस राहतात. वाळू मिळत नसल्याने घरकुल लाभार्थ्यांमध्ये प्रशासनाबद्दल प्रचंड नाराजी व असंतोष आहे. तालुक्यामध्ये ज्या घाटांना अनुमती प्राप्त आहे व जे घाट लिलावामध्ये गेलेले नाहीत अशा वाळू घाटातून घरकुल लाभार्थ्यांना 5 ब्रास वाळू गटविकास अधिकारी यांच्याकडून पात्र लाभार्थी यादी प्राप्त करून जवळच्या घाटातील महसूल विभागाने ऑनलाईन पासेसद्वारे स्वामित्व धन न आकारता उपलब्ध करून देण्याची मागणी या आंदोलनातून केली आहे. 5 दिवसात मागण्या पूर्ण न झाल्यास आंदोलन ठिकाणी सविनय कायदेभंगाचे आंदोलन करून घरकुल लाभार्थी आपापले ट्रॅक्टरद्वारे आपल्या हक्काची वाळू घेऊन जाणार असल्याचे आंदोलनकर्ते विजय पिदुरकर यांनी वणी न्यूज एक्सप्रेसशी बोलताना म्हटले आहे. Wani news express bureau report.
24 पासून डेपोमधील 5 ब्रास वाळू अपूर्ण मिळाल्यामुळे आणि त्यानंतर 2025मध्ये असे वणी तालुक्यामध्ये 10,935 घरकुलं मंजूर झाले आणि मागील वर्षी आणि या वर्षी सुद्धा वाळू मिळण्यास विलंब होत असताना राज्य शासनाने 8 एप्रिलला मोफत वाळू 5 ब्रासचं धोरण काढलं. त्यानंतर सुस्पष्ट धोरण 30 एप्रिल 2025ला काढलं आणि आम्ही 17 एप्रिल 2025ला या ठिकाणी निवेदन दिलं की आपलं 8 एप्रिलच्या धोरणानुसार शेतकऱ्यांना या ठिकाणी घरकुल लाभार्थ्यांना वाळू मिळू शकत नाही. मग 30 एप्रिलला त्यांनी सांगितले घरकुल लाभार्थ्याला आम्ही 5 ब्रास वाळू मोफत देऊ नदी नाले ओढ्यामधनं. आणि हे सगळं होत असताना महसूल प्रशासनाच्या वतीनं पंचायत समितीकडनं मागणी घेऊन जिल्हा अधिकारी आणि खनिकर्म अधिकारी यांना पाठवून त्या लोकांचं योग्य नियोजन करून त्यांना झिरो रॉयल्टी पास द्यायचे होते. परंतु आज यवतमाळ जिल्ह्यामध्ये ही प्रक्रिया चंद्रपूर जिल्ह्यात मात्र यशस्वी झालेली आहे. बहुधा आजपासून त्या ठिकाणी वाळू सुद्धा वाटप झाली असेल असं आता आपल्याला काही वेळामध्ये समजू शकते, माहिती काढू. परंतु यवतमाळ जिल्हा हा आत्महत्याग्रस्त असताना शासनाचा निधी स्वतःचे पैसे आणि कर्ज काढलेले पैसे वाळू नाही भेटले, ते लोक कर्जबाजारी होणार अशी दयनीय आणि भयानक परिस्थिती असताना राज्य सरकारच्या धोरणाच्या बाबत प्रशासन उदासीन काय? आणि ते जर उदासीन असेल आणि त्याला जागा करायचं असेल म्हणून आम्ही आज या ठिकाणी वाळूचा सत्याग्रहाचं या ठिकाणी आयोजन केलं आणि तेही नदीपात्रामध्ये.
काय त्रास लोकांना होत आहे आणि कशा पद्धतीची अवैध वाळू लोकांना घ्यावं लागत?
लोकांना रात्रीच्या वेळेस जागे राहून आपल्या पत्नी मुलीची इब्रत इज्जत राखण्यासाठी, कारण गोठ्यामध्ये राहते, पालावर झोपून राहिलेले आहे लोक, त्यांच्याकडे पाहून घर नाही म्हणून हसवलं, कारण घर राहणे हे सन्मानाची गोष्ट आहे आणि भारतीय संविधानामध्ये या ठिकाणी मूलभूत अधिकारामध्ये निवारा म्हटलेला आहे आणि सामाजिक न्याय तत्वाने या ठिकाणी सन्मानाने जगता यावे म्हणून ही घरकुलची योजना आहे आणि याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात त्यांना कसं तरी जीवन या ठिकाणी काढावं लागत आहे. सोबत 2000मध्ये 5 ब्रास या ठिकाणी वाळू मोफत केली तर ट्रॅक्टरवाला फक्त 2000त या ठिकाणी घरपोच देऊ शकतो. या ठिकाणी 5000 7000 घ्यावं लागते, म्हणजे 5 7 5 35,000 हेच झाले. आणि अशा परिस्थितीमध्ये वाळू नाही मिळाली तर तो कर्जबाजारी होत आहे. सिमेंट ओलवणार ते वेगळा विषय आहे. त्या या सगळ्या परिस्थितीमध्ये अवैध वाळूच्या संदर्भात आहे प्रशासनाचं दुर्लक्ष आहे म्हणूनच या ठिकाणी अवैध वाळू सुरू आहे, हे सगळं जग जाहीर आहे.
जर तुमच्या मागण्या पूर्ण झाल्यास पुढची भूमिका काय?
आमच्या आज आम्ही या ठिकाणी वाळू सत्याग्रह ठेवला. या ठिकाणी काल आम्हाला खनिकर्म अधिकाऱ्यांनी पत्र दिलं की आम्ही जे तहसीलदारांना कळवलेलं आहे आणि काल माननीय चंद्रशेखर बावनकुळे साहेब यांनी VC करून सांगितलं आता तुम्ही या ठिकाणी विलंब केला नाही पाहिजे, झिरो रॉयल्टी पास त्या ठिकाणी दिले पाहिजे, ऑनलाईन नाही दिले तर त्यांना ऑफलाईन या ठिकाणी आपण उपलब्ध करून दिले पाहिजे आणि त्याची अंमलबजावणी या ठिकाणी होण्यासाठी आम्ही या ठिकाणी निवेदन देऊन सत्याग्रह करतो आणि माननीय तहसीलदार साहेब या ठिकाणी येऊन खरंच आम्हाला उद्यापासून या ठिकाणी वाळूचे पासेस आज किंवा उद्या देऊन ते वाळूचे मोफत लाभ ट्रॅक्टरने घेऊन जाण्याचे देणार आहे का? आणि याउपर ते देऊ शकत नसेल तर येणाऱ्या 5 दिवसात आम्ही याच ठिकाणी सविनय कायदेभंगाचं आंदोलन करणार आहोत आणि आपलं ट्रॅक्टर घेऊन आपलं पंचायत समितीची मंजूरवाली यादी चारगावची, शिरपूरची त्या ट्रॅक्टरला लावून तलाठी यांना सूचना करून, ग्रामसेवकाला सूचना करून ते उपस्थित राहिले ठीक आहे, नाही राहिले तर मोफत वाळू धोरणानुसार हक्काची वाळू घेऊन आम्ही इथून घेऊन जाणार. ती चोरी नाही आहे, तो आमचा हक्क आहे.